करने वाले हैं। हमारी जो पूरी पुलिस पथक, जिन्होंने पिछले तीन दिनों से वहीं कैंप करते हुए डी सी पी क्राइम के नेतृत्व में टीम वहीं पे कैंप कर रही थी, उन टीम की हम टीम को भी हम बधाई देना चाहेंगे।
सर, फोन रिकवर झाले का त्याच्यामध्ये?
आता साहेब, इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे. काल रात्री म्हणजे काल रात्री म्हणजे आज सकाळी त्यांना इथे आणण्यात आलेले आहे. तपास सुरू आहे. तपासची गोष्टीबद्दल आपल्याला योग्य वेळी आम्ही नक्कीच ब्रीफ करू. सध्या त्या विषयावर कृपया करून मला मला त्याबद्दल आत्ता टिप्पणी करणे शक्य नाही.
पण आरोपीला पकडण्यावरनं काही असं श्रेयवाद दिसतोय आम्हाला, क्राईम ब्रँच असेल किंवा स्वारगेट पोलीस स्टेशन असेल, काम तरी म्हणतात
तर स्वारगेट परिसरात जो प्रकार झाला होता त्यानंतर
यामध्ये कोणाचे काही श्रेयचे वाद या विषयावर नाही आहे.
आम्ही पकडलं
मी सांगितले, हे टीम एफर्ट आहे. पूर्ण पुणे शहर पोलीस दलचे अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या ऑपरेशनमध्ये सहभागी होते. तिथे क्राईम ब्रांचची टीम, स्वारगेट पोलीस स्टेशनची टीम आणि झोन टूची टीम तिथे तल ठोकून बसले होते. काही काही अधिकारी तिथून तीन दिवसात हलले पण नाही, दिवस आणि रात्री ते काही लोक झोपले पण नाही. अशा प्रकारचे कामगिरी पोलीस दलांनी केलेली आहे आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी जे या ऑपरेशनमध्ये होते त्यांना अभिनंदन. आणि हे जॉईंट टीम एफर्ट होता, यामध्ये कोणत्याही प्रकारची वाद नाही आहे.
सर, हे सर्च ऑपरेशन कशा प्रकारे राबवलं? मंगळवारी पहाटे ही घटना घडली आणि त्यानंतर तीन दिवस लागले, तर कशा प्रकारे आपण आरोपीपर्यंत पोहोचलो आणि प्रकार उघडकीस कसा आला, घटनाक्रम सांगू शकता?
मी आम्ही आपल्याला थोडक्यात सांगितलेले आहे, त्या दिवशी दीड ते दोन तासातच आरोपी कोण आहे याचे नाव निष्पन्न झाला होता. तकनिकी डिटेल्सच्या आधारेवर ते आरोपी गावात आहे अशा आमची खात्री झाली होती आणि आमची टीम लगेच त्या गावात पोहोचली होती. सुरुवातीला आम्ही डिस्क्रीटरित्याने प्रथम काही तासात आम्ही डिस्क्रीटरित्याने त्यांचे शोध घेत होते, परंतु ज्यावेळी आमचे लक्षात आला की त्या आरोपीला माहिती पडलेली आहे की पोलीस त्यांना शोध शोधत आहे, त्यावेळी आम्ही ओपन रीत्याने आणि गावाची सहकार्य सहभाग घेऊन आणि त्या गावाचे व्यतिरिक्त आजूबाजूचे परिसराचे पण नागरिक, पोलीस पाटील, सरपंच सगळ्यांना सतर्क करून हे जॉईंट ऑपरेशन यामध्ये राबवण्यात आला होता. डी सी पी क्राईम स्वतः तिथे कॅम्प करत होते. D C P zone two madam स्वतः याचे बारकाईने या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून होते आणि ही पूर्ण जशा मी सांगितले डॉग स्क्वॉडची मदत घेण्यात आली, ड्रोन कॅमेराची मदत घेण्यात आली, कारण आपण भरपूर लोक त्या परिसरात गेले होते. ते काफी ते उंचे उंचे ते तिथे शुगरकेन हे होते कल्टिवेशन, म्हणून प्रत्यक्ष विजिबिलिटी अत्यंत कमी होती. त्या सर्व लिमिटेशन्स असताना पण लोकांचे, त्या भागाचे लोकांचे मोटरसायकल्सवर जे लोक बाहेर फिरत होते आणि जिथे काही दिसला तर लगेच ते जे इन्फॉर्मेशन फ्लो सुरू झाली होती, त्याच्यामुळे आरोपी हे यांना पडणे शक्य नव्हता. पूर्ण परिसर बाहेर आउटर पेरिफरल आम्ही कोम आम्ही कॉर्डन ऑफ केले होते की त्यांना त्या फील्डचे बाहेर त्यांना पडता येत नाही. सगळे त्या परिसराचे जे बस स्टँड्स आहे, बस स्टॉप्स आहे आणि अशा प्रकारचे सार्वजनिक वाहन वाहनांची जिथे कम्युटिंग असते त्या सर्व ठिकाणी आम्ही कॉर्डन ऑफ करून टाकले होते. म्हणजे म्हणजे आरोपी त्या परिसराचे बाहेर पडणे त्यांना शक्य नव्हता आणि म्हणून ते बाहेर सगळे कॉर्डन ऑफ केल्यानंतर इंटरनल आमचे जे कोम्बिंग झाला त्याच्यानंतर शेवटी हे आरोपी आम्हाला भेटला.
नेमकं कुठं सापडला, कुठं लोकेशन कुठं सापडला तो?
ज्या दोन लोकांनी पकडलं या आरोपीला, त्या दोन लोकांना बक्षीस जाहीर केलं जाणार आहे का?
बरोबर काय?
ज्या दोन लोकांनी आरोपीला पकडलं त्यांना बक्षीस जाहीर.
एक लाखाचं बक्षीस.
यामध्ये एक लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावा गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशनवरून आरोपीला फायनली चेस झाला, कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला. ते चेस जे मोटरसायकल्स वगैरेवरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली त्याच्या अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली. तर जे ज्यांचे हे फा फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे. त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे, परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्स्फूर्ततानी इंथुझियाझमनी ज्यांनी पोलीस दलाला ज्या जे त्यांनी मदत केली ही अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे.
सर, ग्रामीण का area है वो, जिस तरीके से गांव वालों ने मदद किया है उस तरीके से ग्रामीण पुलिस का भी कुछ सहयोग दिया है क्या?
Sir, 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 आरोपी
ऑफ कोर्स ग्रामीण पुलिस के भी के भी के भी अधिकारी, स्थानिक अधिकारी, कर्मचारी, उनकी एल सी बी की टीम्स ने भी हमें मदद किया है. वो लोग के भी उनकी भी टीम वहाँ पे आ, हमारे साथ थी.
सर, आरोपी आरोपी हा गावातच होता, तरी देखील त्याला अटक करण्यात तीन दिवस लागले. अ, कुठेतरी सुरुवातीला गुन्हा दाखल झाल्यानंतर जो सिरियसनेस किंवा गांभीर्याने त्या सगळ्या गोष्टीचा तपास होणं अपेक्षित होतं, ते झालं नाही का? त्यामुळे तीन दिवस.
आपल्याला तीच मी सुरुवातीला सांगितले, गुन्हा दाखल गुन्हाची फिर्याद आल्याबरोबर गुन्हा दाखल होण्यामध्ये जे काही वेळ लागत असतील, परंतु कंप्लेंट आल्याबरोबर एफ आय आर दाखल होण्याची पूर्वीच जे दोन तीन तास एफ आय आर ड्राफ्टिंग आणि त्या सगळेमध्ये लागते, त्या काळात आरोपीचे पूर्ण वर्णन.